गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. मराठी युवक भारती अंतर्गत आपण भाग पहिला यामध्ये आपला जो पाचवा पाठ आहे तो पाठ म्हणजे वीरांना सलामी. लेखिका आहे अनुराधा प्रभुदेसाई. त्यांचा शपथपूर्तीचा जो प्रवास आहे लडाख या भागामधून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास, कारगिलला जेव्हा त्या जातात आणि तिथला जो लडाखी ड्रायव्हर आहे त्याचं नाव आहे स्टान्झिन. तुम्हाला कृतीमध्ये सुद्धा विचारलं जाते की त्यांना कारगिल युद्धाच्या आठवणींना उजाळा करून देणारा असा कोण, तर त्याचं नाव आहे स्टान्झिन. हा जेव्हा कारगिल युद्धाच्या गोष्टी सांगतो तेव्हा लेखिकेला अत्यंत खंत वाटते की आपण एवढे दिवस कारगिल या भागापासून का वंचित राहिलो, एवढे दिवस या भागाकडे का आलो नाही. आणि इथूनच चालू होते त्यांचा 5 वर्षाचा शपथपूर्तीचा प्रवास. आणि शपथ घेतात त्या स्मारकासमोर, विजयस्तंभासमोर की येणाऱ्या पुढील 5 वर्षामध्ये कारगिल भागाला त्या भेट देणार आहे. आणि ठरल्याप्रमाणे त्याबरोबर त्यांच्या सहकाऱ्यांना घेऊन श्रावण महिन्यामध्ये जो सण येतो तो म्हणजे राखी पौर्णिमा. त्या सणाला आपले जे भारतीय जवान आहे त्यांना राख्या बांधतात, त्यांच्या सोबतीचे सुद्धा ते राख्या बांधतात. असं पहिलं वर्ष आनंदामध्ये निघून जाते. या ठिकाणी त्यांची भेट कर्नल झा यांच्यासोबत होते आणि कर्नल झा आपल्या सेवेप्रती किती जागरूक आहे, सेवेला किती परमधर्म ते मानतात हे सुद्धा लेखिका अनुभवते. त्यानंतर दुसऱ्या वर्षी जेव्हा येतात, दुसऱ्या वर्षीसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचा अनुभव येतो. आणि 2006मध्ये आल्यानंतर जणू काही हा कारगिल भाग म्हणजे आपलाच भाग आहे की काय, अगदी जवळून त्या पाहतात, जवळून अनुभव घेतात. आणि परतीच्या प्रवासामध्ये त्यांना आलेला जो अनुभव आहे तो अनुभव त्या या ठिकाणी कथन करतात. आपण बघितलं होतं की रात्रीच्या वेळेस जेव्हा त्यांचे रस्ते बंद होते, परतीचा प्रवास त्यांचा सुरू होता, त्यांना निघायचं होतं मुंबईकरता, परंतु पाऊस आल्यामुळं तिथला जो पूल होता तो कोसळला होता आणि त्या ठिकाणी कर्नल झाऐवजी नवीन कर्नल आले होते. आपण बघितलं होतं मागे.
की हे कर्नल कोण आहे. तर पहा, आम्ही लेखिका सांगतात, आम्ही कर्नल साहेबांच्या केबिनपर्यंत पोचलो. तीच केबिन, तीच खुर्ची, तशीच वर्दी, माणूस बदलला पण तीच वृत्ती. कर्नल राणा. कोण आले होते नवीन कर्नल? कर्नल राणा. कर्नल झा यांनी आमच्याविषयी त्यांना आधीच सांगितलं होतं, त्यामुळे ते आमच्याशी अत्यंत आत्मीयतेने बोलत होते. समाजात होत जाणाऱ्या बदलांबद्दल थोडे व्यथित होते. ते म्हणाले, आमच्याकडे नवीन रुजू झालेला मुलगा ज्या समाजातून येतो तिथलं भावविश्व आणि इथलं वास्तव यात जमीन आसमानचा फरक आहे. टीव्हीमुळे समाजातला उथळपणा आणि मोबाईलमुळे घरची प्रत्येक गोष्ट त्याला कळते. या मुलांची मानसिकता सांभाळत त्यांना खऱ्या अर्थी सैनिक बनवणं हे फार जिकरीचं होत चाललं आहे. मला फार आनंद होत आहे की तुम्ही सैनिकाला समजून घ्यायला इथं येत असता. तुम्ही नेहमी येत जा. आम्हाला सैनिक नावाचा माणूस कळू लागला होता. बघता बघता 2008 साल उजाडले आणि माझे वचन पूर्ण झाले होते. तर अशा प्रकारे लेखिका सांगतात की 2007मध्ये जेव्हा आम्ही कारगिल या भागामध्ये गेलो तेव्हा त्या ठिकाणी कर्नल झा हे नव्हते, त्यांची बदली झाली होती. परंतु त्याऐवजी नवीन कर्नल जे आले होते ते कर्नल म्हणजे कर्नल राणा. परंतु लेखिका सांगतात कर्नल झा सारखेच ते होते, आमच्यासोबत अत्यंत आत्मीयतेनं बोलणारे, आमचं कौतुक करणारे आणि आम्हाला दरवर्षी सैनिकांना समजून घेण्याकरता या असं म्हणणारे असे हे कर्नल राणा होते. खूप आनंद झाला होता त्यांना भेटून. आणि असं करता करता लेखिका सांगतात की माझं जे वचन होतं ते 2008 साली पूर्ण झालं. 5 वर्ष मी पूर्ण केले होते वचनाचे. अनुमावशी या आसमंतात एक सुगंध पसरला आहे, तुला जाणवतो आहे का? द्रास, कारगिल येथील युद्धात शहीद झालेल्या वीरांचं स्मारक, विजयस्तंभ, तोलोलिंगचा पहाड ह्या सर्व हृदयस्पर्शी वातावरणातून बाहेर पडल्यावर भारावलेल्या निशब्दतेचा भंग करत आमच्याबरोबर आलेली भाग्यश्री भावूक होऊन उद्गारली.
तर आम्ही ज्या ठिकाणी कारगिलला गेलो होतो त्यावेळेस माझ्यासोबत जी आलेली होती भाग्यश्री नावाची जी मुलगी होती, ती भाग्यश्री मला सांगत होती अनुमावशी. अनुमावशी म्हणजे कोण? आपल्या लेखिका यांना ती मावशी म्हणून म्हणाली की मावशी, तुझा सुगंध या ठिकाणी पसरलेला आहे. आपण परिचयामध्ये बघितलं लेखिकेच्या की लेखिकेला सैनिकांप्रती प्रचंड आत्मीयता, प्रचंड त्या भावनिक, आणि याच भावनिकतेमधून त्यांनी विजयस्तंभासमोर घेतलेली जी शपथ होती ती शपथ त्यांनी पूर्ण केली होती. आणि म्हणून लेखिकेसोबत आलेली जी भाग्यश्री नावाची मुलगी होती ती म्हणते की मावशी, तुझा सुगंध इथल्या मातीमध्ये दरवळलेला आहे. कदाचित तिचं हे स्वगत असावं, पण तरीही मी विचारलं, कसला ग? स्वगत म्हणजे तिचं जे मनोगत असेल, कदाचित तिला असं वाटत असेल असं लेखिका म्हणतात. आणि मी तिला विचारलं, कसला सुगंध ग? भाग्यश्री जणू आमच्यात नव्हतीच, तिचं स्वतःशी बोलणं चालूच होतं. अगं, ह्या वातावरणात भारतीयत्वाचा सुगंध आहे. इथला प्रत्येक डोंगर माथा वीरश्रीचा साक्षीदार आहे. इथल्या मातीच्या कणाकणात कारगिल युद्धाचा रोमांचकारी इतिहास आहे, तो रोमारोमात जाणवतो आहे. तर लेखिकेने भाग्यश्रीला सांगितलं, अगं इथे सुगंध हा कुणाचा आहे? कारगिल युद्धामध्ये जे शहीद झाले, कारगिल युद्धाकरिता ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, त्या बलिदान देणाऱ्या वीर अशा पुरुषांच्या शौर्यगाथा या ठिकाणी आहे. त्यांचा रोमांचकारी इतिहास इथे आहे, तो रोमारोमात आपल्याला जाणवतो आहे. आतापर्यंत कधीच अशी जाणीव झाली नाही. देशप्रेम, देशाभिमान फक्त सैनिकांपुरताच किंवा सीमेवरच असतो का गं? आपलं आणि त्यांचं काही देणं घेणं लागत नाही, लागत नाही का? तर या ठिकाणी लेखिकेने तिला प्रश्न केला की देशप्रेम म्हणजे काय, की सीमेवर जे लढणारे आहे त्यांच्यापुरतं, त्यांना त्यांच्या कर्तृत्वाची जाणीव किंवा त्यांच्याप्रती अभिमान ठेवणं एवढं नसून तर आपल्यालाही काहीतरी त्यांच्याप्रती लागतं, आपलंही काहीतरी त्यांच्याप्रती देणं आहे, आहे की नाही?
लेह, नुब्रा व्हॅली, पँगाँग लेक आणि शेवटी द्रास, कारगिल अशा अव्याहत प्रवासात सतत भेटणारे, भरभरून बोलणारे जवान, त्यांची लष्करी अदब, प्रांत, धर्म, जात, भाषा अशा कुठल्याही प्रतिबंधाचा स्पर्शही नसलेले, केवळ भारतीयत्वाचा सुगंध ल्यालेले, सरहद्दीवर ठाम उभे राहिलेले आपले जवान. आणि खरोखर अशा कठीण वातावरणामध्ये जीवाची पर्वा पण न करणारे, त्यांचा धर्म, जात, प्रांत वेगळी, भाषा वेगळी, याचं कुठलाही बंधन त्यांच्यावर नाही. प्रतिबंध म्हणजे कुठलंही बंधन त्यांच्यावर ते ठेवत नाही. या बंधनापासून ते वेगळे आहेत. असे हे जवान आपल्या जीवाची पर्वा न करता भारतीयांचं रक्षण करण्याकरता ते ठाम उभे असतात. त्यांच्या शौर्याची, साहसाची, खडतर साहसाची, धाडसाची सतत आठवण राहावी म्हणून सुरू केलेल्या मिशन लडाखचं हे शेवटचं 5वं वर्ष. भाग्यश्रीच्या आणि बरोबर आलेल्या प्रत्येकाच्या मनात ही संवेदना निर्माण झाली. ते त्याचंच फलित. याचसाठी केला होता अट्टहास. आणि अशा प्रकारे लेखिका भाग्यश्रीला आणि सोबत आलेल्यांना येण्यामागचं कारण सांगतात की आपल्याला सुद्धा देशसीमेवर जे लढणारे जे सैनिक आहे त्यांच्याहीसाठी काहीतरी आपलं देणं लागतं. आपणही त्यांना जाणलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. त्यांचा प्रवास गाथा आपण समजून घेतल्या, जवळून बघितल्या तर निश्चितच आपल्यालासुद्धा त्यांच्या शौर्याच्या, धाडसाच्या, कर्तृत्वाच्या आठवणी आपल्यामध्ये राहील. आणि म्हणूनच हा प्रवास मी केला. आलेल्यांपैकी सर्वांना हे कळून चुकतं, त्याचीच ही फलित आहे असं लेखिकेला वाटतं. गेल्या 5 वर्षात एक मात्र निश्चित जाणवलं की तिथे गेल्यावर आपला अहंकार, बडेजाव आणि प्रतिष्ठितपणाची चढलेली पुटं निखळून पडतायत. लेखिका सांगतात की माणसामध्ये असणारा अहंकार, बडेजाव, मी किती मोठा आहे, मी किती प्रतिष्ठित आहे, हे जे प्रत्येक माणसाला जे वाटतं ते या भागामध्ये गेल्यानंतर साप कोसळून जातं. लडाखच्या भिन्न भिन्न दऱ्याखोऱ्यात भन्नाट, एकाकी, रौद्र आणि हिरवळीचा दुरन्वयानेही संबंध नसलेल्या कठीण भूप्रदेशात राहूनही ममत्व, बंधुभाव जपणाऱ्या, नाती जोडणाऱ्या आणि ती टिकवणाऱ्या सैनिकांना भेटलं की आपली माणसं भेटल्याचा गहिवर दाटून येत आहे. आपले सैनिक हे हिरे आहेत, त्यांना आपण जपलं पाहिजे, त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहिलं पाहिजे. आणि लेखिका सांगतात, लडाखच्या या दऱ्याखोऱ्यामध्ये भन्नाट एकाकी वातावरण असणारे, हिरवळ त्या ठिकाणी असणारे, त्याचबरोबर भूप्रदेशामध्ये कठीण अशा भूप्रदेशामध्ये राहणारे, बंधुभाव जपणारे, नाती जोपासणारे अशा या लोकांसाठी आपण गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे, त्यांच्याप्रती आपण अभिमान बाळगला पाहिजे, कारण हे हिरे आहेत. हिरे म्हणजे सैनिक, सैनिकांना हिऱ्याची उपमा दिली आहे. त्यांच्याप्रती आपण कृतज्ञ असलं पाहिजे, म्हणजे आपण त्यांचे आभार मानले पाहिजे, ऋणी असलं पाहिजे आपण त्यांचं, कारण त्यांच्यामुळंच आज आपण सुरक्षित आहोत. आम्ही 5 वर्ष रक्षाबंधनासाठी लडाखला ग्रुप घेऊन येत आहोत. याचं प्रचंड अप्रूप वाटून ब्रिगेडियर कुशल ठाकूर या सोहळ्यासाठी आणि आम्हाला भेटायला आवर्जून आले होते. लेखिका सांगतात, जेव्हा आमचं 5वं वर्ष होतं, हे सगळं नवल पाहून, कारण सतत आमचं हे 5व्या दरवर्षी आम्ही रक्षाबंधनाच्या निमित्तानं लडाख या भागाला जात होतो. हे नवल ब्रिगेडियर कुशल ठाकूर यांना वाटलं आणि ते आमच्या भेटीला आले. 1999मधील कारगिल युद्धाच्या वेळी कर्नल असलेले कुशल ठाकूर तोलोलिंग फत्ते करण्याच्या योजनेचे शिल्पकार होते. ते आमच्यासारख्या सामान्य माणसाला भेटायला येतात, याच्यापरता मोठा सन्मान तो कोणता? आणि म्हणून लेखिका म्हणतात, तोलोलिंग हा जो भाग होता या ठिकाणी आपलं मिशन त्यांनी यशस्वी केलं होतं, असे हे कुशल ठाकूर आज आमच्या भेटीला आले होते. यांच्यापेक्षा मोठा सन्मान कोणता, असं लेखिका आपल्याला विचारतात आणि म्हणतात की माझ्यासाठी हा सन्मान होता, मान होता. आमच्याशी संवाद साधत असताना ब्रिगेडियर ठाकूर आम्हाला म्हणाले, तुम्ही 5 वर्षाचा वादा केलात आणि तो निभावलात, ह्याबद्दल अभिनंदन. पण माझा प्रेमाचा, वयाचा अधिकार आणि हक्क वापरून सांगतो, तुम्ही हे मिशन बंद करू नका, इथे नेहमी या.
आमच्या तरुण जवानांना भेटा, त्यांचा हौसला बुलंद करा. तुमच्या शहरातील कुशाग्र बुद्धीच्या मुलांना सांगा, आम्हाला त्यांची गरज आहे. निदान 5 वर्ष तरी कमिशन्ड ऑफिसर म्हणून डिफेन्स सर्व्हिसेस जॉईन करा. मग पुढच्या आयुष्यात तुमचं करिअर करायला तुम्ही मोकळे आहात. तरुण मुलींना सांगा की आमच्या जवानांशी विवाह करायला डगमगू नका आणि मला वचन द्या की हा जो लष्कर आणि नागरिकांमध्ये तुम्ही एक भावनिक सेतू बांधत आहात, हे काम थांबवणार नाही. तर पहा किती सुंदर प्रकारे त्यांनी म्हटलं आहे. कोणाला म्हटलं होतं हे सगळं? लेखिकेला आणि त्यांच्या ग्रुपला. सततचे 5 वर्ष लेखिका त्यांच्या ग्रुपसहित, म्हणजे मुंबईमध्ये जे हौशी लोक होते त्यांच्यासोबत येणारे, त्यांना घेऊन रक्षाबंधनाच्या निमित्तानं या सणाला त्या कारगिल भागाला दरवर्षी यायच्या आणि हे यावर्षी त्यांचं शेवटचं वर्ष होतं. ही गोष्ट जेव्हा ब्रिगेडियर कुशल ठाकूर यांना माहीत झाली तर आवर्जून ते लेखिका आणि त्यांच्या ग्रुपला भेटायला आले होते आणि त्यांनी लेखिकेच्या या कामाबद्दल त्यांचं अभिनंदन केलं होतं. आणि काय सांगितलं त्यांना बघा, की तुमचं हे जे प्रेम आहे, हा जो म्हणजे माझ्यासाठी किंवा या तरुणांसाठी तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. हे जे तुमचं मिशन आहे बंद करू नका. 5 वर्षच नाही तर येणाऱ्या प्रत्येक वर्षाला तुम्ही आम्हाला भेटायला या, आमच्या जवानांसोबत भेटायला या, कारण यामुळं त्यांचा हौसला म्हणजे त्यांचं जे काम आहे ते चांगल्या प्रकारे ते करू शकतील, त्यांना एक उत्साह निर्माण होईल. आणि जे हुशार मुलं आहेत, ज्यांना या क्षेत्रामध्ये, सैनिकी क्षेत्रामध्ये जावंसं वाटते, त्यांनी हे करिअर जॉईन करायला तुम्हीच त्यांना सांगा किंवा त्यांना प्रेरित करा, कारण एकदा यामध्ये करिअर केलं की तुमचं आयुष्य हे चांगल्या प्रकारे घडू शकते. त्याचबरोबर ते लेखिकेला सांगतात की तुमच्या भागामधील ज्या तरुण मुली आहे त्यांना पण तुम्ही सांगा की आमच्या जवानांसोबत लग्न करायला, विवाह करायला तुम्ही तयार राहा. आणि लेखिकेला ते म्हणतात की तुम्ही हा जो पूल बांधला म्हणजे सेतू बांधला, जो लष्कर, जवान आणि लेखिका त्यांच्या सोबतीचे नागरिक यांच्यामध्ये जो प्रेमाचा सेतू बांधलेला आहे, भावनिक सेतू बांधला आहे, तो कायम असाच राहिला पाहिजे. हे काम तुम्ही थांबवू नका, असं लेखिकांकडून ते वचन घेतात. वातावरणात नीरव शांतता. त्यांचा भंग करत मी आवेगानं म्हणाले, नक्की सर, हे काम मी कधीच थांबवणार नाही.
तोलोलिंग पहाडीवरून वाहणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेनं जणू कानात हळूच म्हटले, तथास्तु, भासच तो. पण अंगावर रोमांच उठले. नकळत तोलोलिंगला सॅल्यूट ठोकला. माघारी वळले ते ह्या वीरांच्या त्यागाला, समर्पणाला अधिक लायक, अधिक जबाबदार, विवेकी आणि देशाबद्दल कर्तृत्वाची जाण असलेली भारतीय नागरिक बनून युवकांनाही तसे बनण्याचा आटोकाट प्रयत्न करेन असे सैनिकांना आश्वासनच देऊनच. कारण ते म्हणतात, माघारी जेव्हा जाल परतून ओळख द्या आमची त्यांना आणि सांगा तुमच्या उद्यासाठी ज्यांनी आपला आज दिला. अशा प्रकारे लेखिका ब्रिगेडियर कुशल ठाकूर यांना सांगतात की हो सर, नक्की मी या ठिकाणी नक्की या कारगिलच्या क्षेत्रामध्ये भेट देण्यासाठी येईल आणि माझ्या सोबतीचे जे जवान आहे त्यांनासुद्धा आनंद होईल, माझ्या नागरिकांनासुद्धा सांगेल, कारण मला देशासाठी ज्यांनी आपलं कर्तृत्व त्यांनी पणाला लावलं आहे, ज्या युवकांनी आपलं जीवन या ठिकाणी वेचलं आहे, सैनिक म्हणून उभे आहेत ते आपल्या जीवाची पण पर्वा न करता त्यांच्यासाठी मी नक्की या ठिकाणी येईल असं त्या म्हणतात. आणि जणू काही मला तोलोलिंगमधून एक आशीर्वाद मिळाल्यासारखं मला वाटत होतं, कारण वाऱ्याचे झुळूक त्या ठिकाणी येत होतं आणि मला ते वाक्य आठवलं, कारण ज्यांनी उद्याची पर्वा न करता आज त्यांनी त्यासाठी दिला होता, असे हे नौजवान युवक त्या ठिकाणी अहोरात्र उभे होते. तर अशा प्रकारे सुंदर असा हा पाठ लेखिकेची जी 5 वर्षाची घेतलेली शपथ होती अशा प्रकारे ती पूर्ण झाली होती. 5 वर्षामध्ये कधीही खंड न पाडता विविध सोबत्यांना घेऊन, विविध नागरिकांना, मुंबईच्या नागरिकांना घेऊन रक्षाबंधनाच्या निमित्तानं कारगिल भागाला त्यांनी भेट दिली होती आणि नौजवानांप्रती आपलं प्रेम त्यांनी व्यक्त केलं होतं. अशा प्रकारे आपल्याला सुद्धा प्रेरणा देणारा, उत्साह निर्माण करणारा आणि सैनिकांची वास्तविकता सांगणारा असा हा सुंदर पाठ लेखिकेच्या नजरेतून आपण अभ्यासला आहे.
या पाठावरची जी कृती आहे ती कृती मी सोबत तुम्हाला पाठवत आहे, ती तुम्हाला आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहे. काही विद्यार्थिनी, मी मुद्दाम विद्यार्थिनी म्हणत आहे कारण आमच्या मुलीच नेहमी समोर असतात. AB 12 AB मधल्या जास्तीत जास्त मुलीच केवळ स्वाध्याय हा पाठवत आहे किंवा संपर्कसुद्धा मुलीच साधतात. विद्यार्थी मागे राहत आहे. विद्यार्थ्यांनीसुद्धा जो शिकवलेला भाग आहे त्यावर स्वाध्याय आपण समजून घेत असतो. मी पाठवतसुद्धा असते तुम्हाला, तो तुम्हाला पाठवायचा आहे. मला काही चुकलं असेल तर आपण त्यामध्ये दुरुस्त किंवा बरोबर असेल तर बरोबर हे आपण सर्व समजून घेऊ. तर तुम्हाला जेवढा भाग शिकवलेला आहे, आत्तापर्यंत जेवढा आपण शिकलेलो आहो ते केवळ समजून न घेता आपल्या वहीमध्ये उतरवून घ्यायचं आहे, मला पाठवायचं आहे. काही अडचण असेल तर तुम्ही कॉल करून मला विचारू शकता आणि दिलेला स्वाध्याय तुम्ही समजून घ्या.